नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत काकडीचे धपाटे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन पीठ. मिश्र पिठांचे धपाटे बनवणार आहोत. दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. सगळं चाळून व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्यानंतर हिरव्या मिरच्या त्याची देठं काढून घेतले आहेत. लसूण लसूण थोडा जास्तच घ्या, जिरे पण थोडे जास्त घ्या. दीड चमच जिरे, चवीनुसार मीठ टाका आणि सगळं व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घ्या. खा ओवा पण टाका त्यात एक चमच, हातावर चोळून घ्यायचं. त्यानंतर काकडी खिसून घ्यायची. मिश्र पिठांचे धपाटे खायला पण खूप छान लागतात आणि पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे पहा, खिस खिसून घेतला आहे. त्यानंतर आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. हे मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं. मी एक टोमॅटो टाकलो म्हणून चटणी तशी दिसायली. व्यवस्थित पिठं टाकून पीठ चुरून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं टाका. हे पहा, पीठ चुरून झाल्याच्या नंतर त्याला थोडं पाच दहा मिनिट झाकून ठेवा, नाहीतर नाही ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर एक चिंदूक असं वल्ल करून घ्यायचं, चांगला कपडा घ्यायचा. त्यानंतर थोडंसं पीठ घेऊन असं थापटून घ्यायचं, सगळीकडून व्यवस्थित थापटायचं. आपले धपाटे खायला पण खूप छान लागतात आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि सर्वांनाच धपाटे खायला आवडतात, दही धपाटं. हे पहा, थापटून घेतलं आहे. तवा गरम करायला ठेवला आहे मी. त्यानंतर असं एक छिद्र पाडून घ्यायचं. तवा गरम झाला तापलेला आहे, त्यात तेल टाकून पाहून घ्यायचं. त्यानंतर धपाटे टाकायचं अशा प्रकारे. चिटकलं तर थोडंसं पाणी लावून काढून घ्यायचं चिंदूक. सगळीकडून तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं भाजल्याच्या नंतर पल परतून घ्यायचं. आपले काकडीचे धपाटे तयार आहेत. आपले काकडीचे धपाटेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.